तर शाळा सुरू झाली त्या दिवशी त्यांनी शाळेच्या पुढचाच गेट पूर्ण उकरून टाकला आणि खड्डा करून त्या लोकांना जायला जागाच नाही.
रिक्षावाल्यांना एवढा त्रास होतो तिकडून, म्हणजे ट्रॅफिक, मोठ्या गाड्या येतात, ट्रॅफिक एवढा जाम, रस्ते खोदलेत सगळीकडे.
रोडच्या दोन्ही बाजूचे नाले या मेट्रोवाल्यांनी बंद केलेले आहेत आणि पूर्ण पावसाळ्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये जातं.
मानखुर्दच्या महाराष्ट्र नगर परिसरात मेट्रोच्या कामामुळे जागोजागी चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. तसंच ठिकठिकाणी केलेल्या कामांमुळे वाहन चालकांना तासन तास वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. याविरोधात आता स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच शिवसेना ठाकरे पक्षाकडून आंदोलनही करण्यात आलं.
आता मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी म्हणजे शाळा बंद होत्या त्यावेळी कोणतं काम नाही केलं. तर शाळा सुरू झाल्या तर आमच्या इथं Mumbai पब्लिक स्कूल आहे, मोठ्या प्रमाणात गोरगरिबांचे मुलं त्या स्कूलमध्ये शिकायला असतात. तर शाळा सुरू झाली त्या दिवशी त्यांनी शाळेच्या पुढचाच गेट पूर्ण उकरून टाकला आणि खड्डा करून त्या लोकांना जायला जागाच नाही. त्या संदर्भात आम्ही MMRDAच्या अधिकाऱ्यांशी बोललो, संबंधित अधिकाऱ्यांशी, ते बोलले करून घेतो, त्यांनी दुर्लक्ष केलं. पण रस्ता तिथं असा केला की गुडघाभर चिखल, मुलं त्याच्यामध्ये घसरून पडायला लागली, मुलांचे कपडे खराब व्हायला लागले. मग माता भगिनी त्यांना आपल्या कडेवरती घेऊन शाळेला जायला लागले, त्या चिखलातून कोण घसरून पडतंय. इलेक्ट्रिकच्या वायरी डिपे असेच मोकळे आहेत, त्याच्या वायर आहेत, त्याच्यावर मुलं चालून जातात, काही मोठी दुर्घटना घडू शकते. परत त्यांची अवजड वाहनं एवढी आहे तिथे की जायला ट्रॉफिक जवळजवळ 2-2 3-3 तास त्या ठिकाणी ट्रॉफिक, मुलांना शाळेत जायला उशीर होतो, लोकांना कामावरती जायला उशीर होतो. अशा सगळ्या परिस्थितीमधून आम्ही वेळोवेळी तक्रार करून दखल घेत नाहीत. त्या संदर्भात आम्ही एक परवा आंदोलन घेतलं, त्याचा दसका घेऊन त्यांनी उकरला रस्ता तात्काळ कॉन्क्रीट करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. पण त्या कामामध्येही अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे, कुठलीही काळजी घेतल्यानंतर फक्त करायचं म्हणून करायचं अशा पद्धती केलं आणि महाराष्ट्रनगरच्या लोकांना गृहीत धरायचं काम त्यांनी चालू केलं आहे.
महिला असतात, रिक्षावाल्यांना एवढा त्रास होतो तिकडून, म्हणजे ट्रॅफिक, मोठ्या गाड्या येतात, ट्रॅफिक एवढा जाम, रस्ते खोदलेत सगळीकडे, महिलांना प्रचंड त्रास आहे त्या गोष्टीचा. आणि मला वाटतं याची दखल कुणीच घेत नाही. वारंवार आमचे शाखा प्रमुख कंप्लेंट करत असतात, मेट्रोच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, वरपर्यंत सगळ्या कंप्लेंट करून पण याची दखल घेतली जात नाही.
शाखा प्रमुख वारंवार पत्रव्यवहार करत होते. नागरिकांच्या एवढ्या मोठ्या समस्या होत्या की रोडच्या दोन्ही बाजूचे नाले या मेट्रोवाल्यांनी बंद केलेले आहेत आणि पूर्ण पावसाळ्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये जातं. पत्रव्यवहार करून सुद्धा कोणी त्याचं उत्तर दिलं नव्हतं. ज्यावेळेस आंदोलनाचा आम्ही विचार केला आणि आंदोलन केलं त्यावेळेस मेट्रोचे म्हाडा आपले याचे MMRDAचे अधिकारी आले आणि बोलले आम्ही करून देतो.
दरम्यान एकीकडे मेट्रोचं काम तर दुसरीकडे नागरिकांना रस्त्यानं चालताना करावी लागणारी तारेवरची कसरत, यावर ठोस उपाययोजना केल्या जातील का? शिवसेना ठाकरे पक्षानं केलेल्या आंदोलनानंतर तरी प्रशासन तोडगा काढून इथली वाहतूक कोंडी फुटेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत Mumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.